नमस्कार मंडळी, Janije Yadnyakaramच्या नवीन भागामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे मनापासून. आज आपण उन्हाळी स्पेशल भागातल्या या सिरीजमध्ये एक वेगळी भाजी बघतो आहे, जो आहे वाळवणाचा प्रकार. हो, वाळवणाचा प्रकार. तर मुगवडी जी असते, जी आपण उन्हाळ्यामध्ये बनवतो आणि तो आहे वाळवणातला प्रकार, जो गृहिणी अगदी उन्हाळ्यामध्ये तयार करून ठेवतात आणि वर्षभर मग या भाजीचा आपल्याला आस्वाद घेता येतो. तर याच्यामध्ये काय असतं की मूग जी डाळ आहे ती भिजवून बारीक करून वाटून त्याच्यात काही मसाले घालून मिरची वगैरे किंवा काही लोकं खडे मसाले पण घालतात, जसे धणे जिरे वगैरे असं सगळं, आणि मग ते सगळे छान वाटून त्याचे अशा छान छान वड्या काढतात आणि त्या उन्हामध्ये वाळवत ठेवतात आणि कडक वाळल्यानंतर त्या छानपैकी बरणीमध्ये भरून ठेवतात आणि मग ते वर्षभर या भाजीचा आपण आस्वाद घेऊ शकतो. तर अशी ही मुगवड्यांची खास वेगळी भाजी मी नागपुरी स्टाईलने तुम्हाला करून दाखवणार आहे. इथे तर काय आता वाळवण मला करता येत नाही, पण मला मुगवड्या मात्र नेहमी मिळतात, तर त्या मी आणलेल्या आहे आणि याच्यामध्ये छान मिरची बिरची असल्यामुळे जरा या झणझणीत मुगवड्या आहेत. तर यांना काय करायचं आहे, तर या मुगवड्यांना मी साधारण वाटीभर घेतलेलं आहे. थोड्याशाच अगदी 2 चमचे तेलामध्ये छान परतवून घ्यायचं आहे त्याला. त्याच्यामुळे काय होतं की भाजी जेव्हा आपण फोडणी घालतो आणि पाणी घालून जेव्हा शिजवतो तेव्हा ते अगदी गरगट्ट शिजत नाही, थोडंसं छान टेक्स्चर त्याला राहतं. त्यामुळे त्याला तेलात आधी परतवून घेणं ही सगळ्यात महत्त्वाची स्टेप आहे. तर या भाजीला पण काही विशेष तयारी नाही लागत. तर आपण थोड्याशा तेलामध्ये याच्यामध्ये कांदा घालणार आहे, साधारण अर्धा कप किंवा 1 कांदा याला पुरेसा आहे एवढ्या भाजीला. आणि हे 1 वाटीचं प्रमाण साधारण 2 माणसांना आरामात पुरतं, कारण ही भाजी पण थोडीशी फुलते, मुगवड्या फुलतात. याच्यामध्ये आपण 1/4 टीस्पून इतकं हिंग घातलेलं आहे, थोडंसं अर्धा चमचा आता हळद घातलेली आहे, अर्धा चमचा आपण तिखट घातलेला आहे. आणि या भाजीला बाकी काहीही विशेष तयारी करावी लागत नाही. अर्धा चमचाच आपण गोडा मसाला पण घातलेला आहे. एवढ्या सगळ्या प्रमाणात मुगवड्याच्या बाकी हे सगळे मसाले प्रमाण एवढं पुरतं. अर्धा चमचा ते 1 चमचा आपण इतकं धणेपूड याच्यामध्ये घालणार आहे. एक पूर्ण भरून चमचा आपण काळं मीठ ह्याच्यामध्ये घालणार आहे. आणि असं हे सगळे मसाले आपण कांद्यांसोबत छान परतून घेणार आहे. आणि याही भाजीला आपण आमचूर पावडर घालणार आहे, कारण ही पण भाजी थोडीशी आंबट गोड या पद्धतीनेच केली जाते. तर कांदा आणि याच्यामध्ये कांदा घालणं खूप महत्त्वाचं आहे आणि आंबट गोडपणासाठी आमचूर पावडर पण. तर असा हा सगळा मसाला आपण कांद्यासोबत छान परतवून घेऊया. आणि या भाजीला आधी ते मुगवड्या आधी परतवून घेणं खूप गरजेचं असतं. तर ती स्टेप मात्र अजिबात स्किप करायची नाही, नाहीतर मुगवड्या काय होतात आपल्या की एकदम गरगट्ट शिजून जातात आणि ती भाजी एकदम गचका होऊन जाते. तर अशी भाजी अजिबात चांगली लागत नाही. आता याच्यात मग मी अगदी चवीपुरता गूळ घातला आहे, गुळाचा एक छोटासा खडा घातलेला आहे, कारण आपण आमचूर पावडर याच्यात घातलेला आहे म्हणून. तुम्हाला वाटलं तर हे तुम्ही स्किप करू शकता. आता हे मसाले छान कांद्यासोबत आपला परतवला गेलेला आहे छानपैकी. याच्यामध्ये आपण आपल्या मुगोड्या आता ज्या परतवलेल्या आहेत, आपण साधारण वाटीभर आहेत, त्या फुलणार आहेत, तर त्या आपण घालायच्या आहेत. याच्यामध्ये मी थोडं तेल कमी वाटतंय, थोडं मी अगदीच कमी तेल घेतलं होतं, 2च चमचे, त्यामुळे मी अजून 1 चमचा याच्यामध्ये तेल घालते आहे.
तेल तुम्हाला हे असं नसेल घालायचं तर घालू नका, पण या भाजीला पण थोडंसं तेल असतंच. तर ही भाजी आवर्जून उन्हाळ्यात केली जाते आणि वाळवणातला प्रकार असल्यामुळे भाज्या मिळत नाही त्यावेळेला काय करायचं आहे त्यावेळी असा जर प्रश्न पडला आणि हे मुगवड्या जर घरात असल्या तर ही भाजी हमखास केली जाते आणि खूप छान लागते ही चवीला, वेगळी चव येते याची आणि आंबट गोडपणामुळे तर अजून याची चव मस्त वाढते. तर ही अशी पण भाजी तुम्ही कधीच खाल्ली नसेल तर याची चव पण तुम्ही आवर्जून घेऊन बघा आणि खूप छान प्रकार आहे हा भाजीतला आणि खूप मस्त लागते फुलक्यांसोबत ही भाजी, भातासोबत पण खूप छान लागते. आता आपण ज्या परतवलेल्या मुगोड्या होत्या त्या मी वाटीभर साधारण त्या मी याच्यामध्ये घातलेल्या आणि या मसाल्यासोबत छान परतवून घ्यायचं आहे आणि याला पण असं गरम पाणी घालायचं आहे आणि मुगोड्या शिजेल इतकंच पाणी घालायचं आहे. खूप अगदी खूप ढळढळ पाणी आपल्याला घालायचं नाही आहे, साधारण वाटीभर इतकं पाणी याला लागणार आहे. तर आपण हे पण गरम थोडंसं पाणी घातलं की आपल्या मुगोड्या आणि ही भाजी अगदी 10-15 मिनटात शिजून होते आणि मुगोड्या परतून घेतल्यामुळे आपण तेलामध्ये त्या खूप छान व्यवस्थित शिजतात आतपर्यंत व्यवस्थित. आणि हे मसालेवाले मुगोडे असल्यामुळे त्या खूप प्लेन जर असल्या तर भाजीमध्ये तुम्ही तिखट वगैरे किंवा इतर मसाले जास्त घाला, पण जर याच्यामध्ये मसालेवाले मुगोडे असतील तर त्याला खूप मसाले बाकीचे नाही घातले तरी चालतं. त्यातला पण खमंगपणा खूप छान उतरतो भाजीमध्ये, पाण्यामध्ये. तर ह्या मुगोड्या साधारण 15 मिनिटात शिजून होतात, 10 ते 15 मिनिटात. आपण असं बोटाने चेक करून बघायचं चमच्यावर वगैरे घेऊन, तर खूप छान होते ही भाजी. आवर्जून या पद्धतीने एकदा करून बघा आणि अशी भाजी जर तुम्ही केली आणि छान झाली तर मला आवर्जून कळवा. ही रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरायचं नाहीच आहे आपल्याला, तर ते करा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला पण विसरायचं नाही आहे. पुढच्या भाजीसह आपण पुढच्या भागात भेटूच या. तोपर्यंत Janije Yadnyakaram मस्त मस्त अशा वेगवेगळ्या भाज्यांचा आस्वाद नक्की घ्यायला विसरू नका. तर नमस्कार.